पर्सनल इयर नंबर सातला ना केतूचा नंबर आहे.
हं.
सातला पण शॅडो प्लॅनेट म्हणतो, टूचा म्हणजे चंद्राचा, चंद्राचा शॅडो प्लॅनेट आहे हा.
हां. ओके.
तेजस्वी रोशनी भेटणार आहे यांना, लाईट भेटणार आहे, आयुष्यामध्ये प्रकाश झाल्यासारखा वाटेल आणि सपोर्ट कंटिन्युअसली फील होत राहील. कोण ना कोण येऊन सपोर्ट करणार तुम्हाला.
ओके.
तुम्ही जिकडे अडकताल तिकडे मार्ग दाखवायला कोणी ना कोणी येणार तुमच्या बरोबर. गुरु भेटू शकतो एखादा. ॲक्च्युली जेव्हा पर्सनल इयर तुमचा सेवन येतो ना, हा दाखवतो तुम्हाला आता तू बाहेरच्या दुनियाशी थोडं कट ऑफ हो and connect with yourself.
हं.
Okay.
Okay.
हे मग लोकांनी जर असं बघितलं they feel isolated. कारण देवाला वाटतं की तुम्ही आत जावा, स्वतःच्या आतमध्ये कनेक्ट व्हा.
ओके. हां.
Because हा टाइम तुमचा इनर ग्रोथचा आहे. बाहेरून भले एवढी ग्रोथ नाही झाली तुम्हाला, सक्सेस नाही भेटली, पण इनर ग्रोथ करणं इम्पॉर्टंट आहे.
हां. आता ह्याच्यासाठी करिअर आणि हेल्थसाठी कसं आहे?
करिअरसाठी तर बघा, ह्यांना तर आम्ही असंच ॲडवाइस करतो की just go with the flow. Don't go for any change, don't go for big, काही मोठं करायचा प्रयत्न करू नका.
हां.
जसं चालू आहे तसं चालू राहू द्या.
हेल्थसाठी कसं आहे?
हेल्थ वाईज बघा, आता ह्यांच्या मानसिकतेवरतीच डिपेंड आहे. कारण जसं मी सांगितलं की खूप एकटेपणा जाणवेल ह्यांना, लोनलीनेस जाणवेल, रात्री झोप यायचा प्रॉब्लेम होईल.
हां.
केतू आहे ना, केतू तुम्हाला आतून म्हणजे मूळ आहे तुमचं, हिलावून टाकणार आहे तो.
हां.
एकदम नॉर्मल खुश राहणारा माणूस अचानक एकदम एकटा राहायला लागला, एकदम शांत राहायला लागला, ह्याला काय झालं?
हां.
आणि ते जे तुम्ही एक्सेप्ट केलं तर मग खूप स्मूथली जाणार आहे. उलट तुम्ही खूप जास्त ग्रो करताल. हेल्थ वाईज पण you feel much better.